काहून नाही बसल्या? काहून बरं नाही लागून राहिलं का तुम्हाला?
नाही हो, बरं गिरं आहे, इथं बसतच असतो मी. रोजच काम आहे नाही घरात गमत तर चला म्हटलं बसा इथं. कसे जाता येता लोक दिसते तेवढंच गमते, चांगलं वाटते जरासं. जाता येता बोलतो आपण कोणासोबत.
हो अं, काय म्हणते पोरग असून पोरगी गिरगी येईन ना आता भाऊ बिजले कोणीच नाही आलं?
कायचे व उदाशा वाल्याचे येत नाही ते. पोट्ट तसंच ना पोट्टी तशीच माझ्या घरची. काय ढंगाची आहे का ते जागेवर आहे का नाही? काही त्याला फोन केला येत नाही का रे म्हटलं तर दिवाळी नाही नाही म्हणत येत नाही, नाही येत नाही, येणं नाही होत म्हणे, सुट्ट्या नाही भेटत म्हणे. सांग बरं नाही दिवाळीला सुट्ट्या नसतं भेटत काय? हं? पण माय बापाच्या जवळ या वाटतच नाही ना ते. तिथं बायकोसोबत नाही करून काय ते दिवाळी साजरी इथे येईन का बाबा आपल्या घरी?
हो जाऊ दे, त्याचं मन नाही नाही आले तर आपण मन लहान नाही करावं. काय करतो मन लहान करून, शेवटी आपलीच अवलाद. हं? आता आपलंच काहीतरी चुकलं असेल बाई, आपलंच कर्म वाईट म्हणा, अशी अवलाद निघाली तर.
कायचे करणं वाईट आणि काय बाई, एवढं तर समजत नाही आपल्याला. पण किती काही केलं हो याच्यासाठी? हा यायला शिकवलं, लावण्याचं मोठं केलं आणि आता आता आपल्याला शिकवतात बाबा ते. काय करावं आता? आता आपण होऊन राहिलो म्हातारा आणि ते होऊन राहिले जवान. हं? ती पोरगी ती पोरगी येईन ना, त्या पोरीच मस्त आहे बाई. तिला सासरा चांगलं भेटलं आणि माहेरात टेन्शन नाही, जाता येता येत राहते. फक्त आता पोराचं टेन्शन होतं बाबा, ते सुधरून गेला झाला आता तुझ्या ते टांगच फिटले, ते आता जीवनच सुधरून गेलं बाबा. माया तर बस सारं वाया गेलं. ना पोट्टी ऐकून राहिली म्हणा ना, ना पोट्टा ऐकत. सून पाहिली तर ते तर काही विचारूच नको बाबा. सून तर सुनवाने आहेच नाही. खरं तर नशीब आहे सरलाबाईचं. सरलाबाईला हाय म्हणाले तीन सुना, पण आता ती जराशी लहानच आहे ना, तर ह्या दोन तर घरातलं करतेच. सरलाबाईला सुखच सुख आहे म्हटलं.
हो हो तसंच असते ते, जिथं दात आहे तिथं चणे नाही, चणे आहे तिथं दात नाही. आता तुझ्या घरी बाई अं, अडमाप संपत्ती आहे तर तुझे लेकरं येत नाही जात नाही. आता माझ्या घरी बाई अं, चुई चुई मुंगी पुई पुई तेल असं काम आहे माझ्याला. हा वक्तावर अन्न वक्तावर खाणं अशातलं काम आहे बाबा. तरी घरात सुख संपन्न, काय म्हणते पोरगी येते जाते. आता पोरग सुधरून गेलं तर झालं, अजूनच आनंदी आनंद आहे. नाही तर सांग बरं, पैशावाल्याच्या घरात असं राहते आणि गरीबाच्या घरात सुख राहते.
हो ते तर आहेच म्हणा. आता काय करते एवढी संपत्ती असून? हं? शेवटी एकटीला राहावं लागते माय. बुडा चालला जाते आपला कामी आणि मी राहतो आपली घरात बसली घुबडसारखी एकटी. हा इथं तिथं बसतो बाबा, नाही तर दरवाजात येऊन बसतो. आता साजरही वाटत नाही मला तरी असं लोक जाता येता काय बाबा ही बहिणीची दरवाजातच बसली राहते चोवीस घंटे, कधी यावतं. आता किती करावं घरातलं दोन माणसासाठी? हं? दोन भाकरी थापल्या आपल्या का खाल्ल्या, मग आता तेवढं करायला किती टाइम लागते? दोन कपडे राहते दोन बुडाबुडीचे. आता वाट पाहत राहते ना, कधी तरी येईन कोणी, पोरग तरी येईन, पोरगी तरी येईन, कोणीच यायला पाहत नाही. का वा सुमन, का वा सुमन, त्या सरलाबाईच्या इथं कोण बुडी होती आली? इथून गेली बाबा, मार खोकले मार खोकले भल्ला खोकले घालता तिला. आणि अशी एकूण एकूण चालून राहिली, भल्ली एकूण दिसली बाबा मला. मला मला कोण बाई वय वय इथं बसली आहे आणि कामा नाही का नंद नाही का बुडीला काय करायला लागतं बाबा? कोण आहे काय नाही रस्त्याने जाता येता अशी बोलते तर घरात किती बोलत असेल. आणि मग जाताना दिसले मला सरलाबाईच्या घरी. ना म्हटलं कोण आहे म्हटलं बाबा हे सरलाबाईची माई तर नाही होती.
काय माहित बाबा, मला नाही माहित, मी पाहिली बी नाही. कशी होती बुडी, साजरी होती काय पाहिले?
काय नाही सुमन तू बी आता म्हातारी बुडी किती काय साजरी.
असेल तर किती साजरे दिसणार आहे ती? हं? अशी दिसे अशी होती बाबा. अं, बारीक बारीक केस होते अं, मोहिनीचे का मोहिनीचे, मोहिनी केस होते तिचे. मला तर वाटतं मोहिनीची आजी गिजी तर नसेल ना ती, होऊ शकते आली असेल ना तिच्या घरी.
हो हो असू शकते मोहिनीची आजी. आता तिच्या घरचं तर कधी कोणी आलंच नाही. तिची माई आलती बाबा दिवाळीच्या समोर समोर, तिची माई इथंच होती किती दिवस. अं, भली मजा केली माई लेकीनं. अं, सांगत जाय बाई सरला बाई म्हणे अं, माई म्हणे आली तेव्हापासून म्हणे पोट्टीनं तर म्हणे हात नाही लावला म्हणे कोण्या कामाले, तशी तर काही कामाची नाही म्हणे. आणि माईनं म्हणे जास्तच चढून ठेवली म्हणे, अजून खोलीच्या बाहेर निघत नाही म्हणे बाबा दोघी माई लेकी, असं सांगत जा बाबा सरला बाई.
असं काय? आणि हे तर गेली होती हो. अं, हे आपली मोहिनी, मोहिनी गेली आणि आली दिवाळीच्या समोरच येऊन गेली. मग राहिली असेल दोन चार दिवस, गेलीच नाही ना लय दिवसची, गेली असेल माझ्यासोबत, आली तिकून. हो चुप बस मोहिनी, मोहिनी आली, चुप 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 आहे तुम्हाला.
बापा काहून काकू मी दिशे दिशे तर चुपच होऊन गेला तुम्ही. आणि काय म्हणते आतापर्यंत तर भल्या गोष्टी करून राहिल्या होत्या, तुमच्या गोष्टी तर दूरपर्यंत ऐकून राहिल्या होत्या मला.
नाही हो, कायच्या गोष्टी करून राहिलो होतो आम्ही, बसलो होतो. आता दिवाळी झाली बाबा, आता कोणते काम आहे? अं, बसलो म्हटलं जरासं गोष्टी करत मैत्रिणी मैत्रिणी.
तू कशी काय भटकली बापा इकडे? तशी तर दिसतही नाही. आज कशी काय आली? सासू नाही आली काही नाही, सासू घरात नसून बाहेर काऊन? काय विचारता सुमन काकू, माझ्या सासूला तर बाया पुरा खेदा काढून टाकला. हा माझ्या सासू मला म्हटलं पुरी अं, कामातच घुरून राहिली. आता ते एवढे मोठे कपडे धुवायचे आहे, त्याच्यासाठी मी पाहून राहिली होती, तुमच्याच जवळ राहिली होती. एखादी बाई असेल तर सांगा म्हटलं आमची वैशाली ताई येईपर्यंत, कारण अं, दोन चार दिवस अं, घरातले काम कपडे लत्ते सगळं धुवून धाय करायचं आहे ना, एवढ्याने माझ्याकडून होत नाही करणं, माझ्या हात दुखते, त्याच्यासाठी येऊन राहिली होती मी इकडे.
काय होते हो मग घरातले काम करायला मोहिनी? करा आपले गती गती जसे झाले तसे. हा काय नुसतं काय काय अं, बाये बायेनं काम होत असते काय? निरं बाये बाई माणसं माणसेच काम करावं काय? काही काम आपण स्वतः करावं. आता ते वैशाली तर एवढ्या वर्षापासून करूनच राहिली हो.
अहो काकू तुम्हाला माहितच नाही, माझ्या सासूला गती गती काम नाही पाहिजे. हा हा एक काय ना सारे काम करून म्हणते, कपडे धुई हे एवढा मोठा गठ्ठा टाकून दिला, अं, कुठून धुई एवढे मोठे कपडे? आणि ते लहान सून ते तर बस अं, महाराणीच आहे, सगळे कपडे इथं आणते, बापाच्या इथं काय माहित धुवाची हे नसते काय तर, तिथं तर नोकर चाकर आहे म्हणते, पण सारे कपडे इथं धुवून राहिली ती आता. काहून हो, गेली नाही का ती? लाईनी गेली नाही तुझ्या घरची? इथंच आहे का अजून? काहून बापाच्या घरी तर अं, सगळंच आहे तिच्या बरोबर, आणि तिथं राहतही नाही जास्त दिवस इकडे. आता काहून राहिली बापा, कायसाठी राहिली एवढे दिवस? हं?
हा, आली असन लहान पोराला म्हटलं असं का मग बापाला इस्टेट तिकडेच राहतो आपण, तर बापा बाप किती दिवस पोसत असतो हो? म्हटलं असं बापाला का जवळ बा तुमच्या बापाला मागला एवढी मोठी इस्टेट आहे तुमच्या घरी आणि आमच्या इस्टेट आहे तर खाऊन राहिले काय, असं काही झालं असेल नाही हो मोहिनी?
मला नाही माहित बा काकू तेवढी गोष्ट काय आहे ना काय नाही तर, मी काही लक्ष नाही देत असतो, पण पाहा लागन बा मला ध्यान देऊन. त्याच्या इकडे जातच नसतो मी, म्हणली भांडते ते, आपण जर असं काही म्हणायला गेलो ना तर भांडायला उभीच होते, मग काय बोलू मी तिच्यासोबत? का हो मोहिनी ते बुडी कोण आली तुझ्या घरी काल? अशी खोकलत खोकलत आली, म्हातारी बुडी होती ना. अं, तू आजी गिजी तर नाही होती, तुझ्यासारखेच कसं होते तिचे. <laughs> काकू माझी आजी काय होती, माझ्या सासूची सासू आहे ते बापा, माझ्या सासूची पुरी चालू आहे घरात, तुम्हाला माहितच नाही.
माझी सासू तर काढून गेली एका दिवसात, अर्ध्या कामात माझ्या सासूलाच करायला लावून राहिली ते. नाही मग तू काही करत नाही हो? सासूची एकूण जराशी कर नाही घेऊन राहिली काय? मी काय घेऊ, मी काय कर घेऊ? माझी सासू कशी करते, माझी सासू कशी वागते माझ्यासोबत? हं, मला करत देते, हे कर मोहिनी, ते कर मोहिनी, बोटावर नाचते तशी. आणि मग आता तिची सासू आली ना, मला माहितच नव्हतं काकू पहिले माझ्या सासूला सासू आहे म्हणून. मला माहित असतं ना, मी त्या आजीला पहिलेच बोलून घेतलं असतं. मग मला तर मजा येऊन राहिली बा. हा पण आता माझ्या सासू मागा लागली, कपडे धु, हे कर ते कर. ते बुडी कमी माझ्या सासूच्या मागा लागते, माझ्या सासू मागा लागते. आता काय करू? अं, म्हटलं जाऊ दे तिकडे, येतो जराशी फिरून बाहेरून. अं, बुडी तर काही मला बोलत नाही, माझ्यासोबत मस्त राहते, मला लाडाई करते.
बरीच आहे हो मोहिनी तिथं. हा सासूच्या वाके होऊ देऊन राहिली घरातल्या घरात आणि जराशी मदत नाही करून राहिली. हं पळत बुडीला लवकर. काय बाबा त्या सरला बाईचं सारं हे करून टाका. कशी बिचारी तिच्याकडून होत नाही ना आता ह्या वयात कामं होते का हो?
हा आणि हे मजा पाहून राहिली चांगली सासूची नाही हो मुली. मग मग मजा पाहिजे तर मग माझी सासू मग कशी आता मी पाहते त्याची मजा. बरं चला बा काकू, येतो मी. माझी सासू माझ्या भल्ली चिडान, तसंच तर माझ्या सासूला भल्ला रागून राहिला बाई आता. तर जातो मी आता, पटकन जातो घरी, नाही तर मलाच बोला अजून. पाहिली बा तेवढी कमी नाही. हा महान तर बदमाश आहे मोहिनी, खरंच ते तिची सासू म्हणते कोणी हाय म्हणते तशीच आहे हो हे. पाय सासूची चांगली मजा उडवून राहिली आता. हं? आजी आजी सासू आली तर ही चांगलीच अं, सासूची शिकून राहिली परीक्षा नाही. चल बाबा जातो मी आता, येईन मगचं पोरगं येईन तर जेवायला मागं अजून मला. माझ्या स्वयंपाक खायचा येऊन बसली होती मी इथं. चल जातो मग मी. हा
हो ना पाहिली हो बाबा. हा अशी हिच्यासारखी सून कोणाला नाही भेटत. चल मग जाय तू आता, मी आता जराशी जातो घरात आणि लोटतो बाबा काय करू आता.
बापा एवढं शांत घर आहे आमचं, काय गोष्ट असेल? हम्म हे शांती माहित आहे सैलाब्याचं प्रतीक आहे. हा काही ना काही होतेच एवढी शांती असली म्हणजे घरात. चल मोहिनी लवकर जा घरात आता तू, आणि कोणत्या ना कोणत्या कामी लाग, नाही तर आत्ता त्या सासूचा बाण फुटन कमी तर तू चांगलीच काढन म्हटलं. बापा सरला, ओ सरला, कुठं गेल्यावर कुठं मेला दोघी सासा सुना, कोण्या याच्यात धसल्या बापा जाऊन देता काय म्हाताऱ्या बुढीले जवा गिवाले पाणी गिनी प्याले. आजी हे घ्या पाणी, पाणी पाणी करून राहिला होता ना तुम्ही. आणि काहून जेवाच्या वेळेस कुठे जात असता तुम्ही? हा घरातच नाही होते, पाहिलं मी तुम्हाला खोलीत दिसलाच नाही. अं, म्हणून मग म्हटलं आता आजीसाठी ठेवतो म्हटलं, आजी तुमच्यासाठी ताट वाढून देतो, जेवून घ्या आता तुम्ही. असं तू आली काय पाणी घेऊन? तुझी सासू कुठं गेली, कुठं गेली म्हटलं ते? हा काय सासूची काही फिकर करते का नाही करत? का सासूला उपाशीच मारते? तिथे तसंच केलं गावात, आता इथे अशीच करून राहिली तिच्या घरी आली तर. हम्म नसं आवडत म्हणून बापा तर जातो म्हणून माझ्या पोराजवळ. हम्म सांग तिले कुठं गेली ना काय गेली तर. बाया धाकानं तर तशी लपूनच राहिली आता तुझी सासू. आजी पाणी तर पिऊन घ्या तुम्ही, मग सांगतो तुम्हाला. पहिले पाणी गेली तर शांत होऊन जा, बसा एका जागी, अं, मग जेव्हा गिवायला देतो. आता नाही बाई बापा, तू कालची सोय ना हो, कालची सून होस ना तू. हा ते डोक्यावर तर काल लंबे लंबे केस होते, आज कुठे गेले? हं? आज तर तुला लगत दिसून राहिले बाबा, मायावानीच कसं दिसून राहिले ते. आजी तुम्हाला आता म्हातारा वयात दिसून नाही राहिलं बरोबर. अं, काल ते एवढेच होते बाई केस, एवढेच आहे बाई केस रोजचेच लंबे गिंबे नाही. घ्या पाणी पिऊन घ्या. नाही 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 बापा, एवढा धोका नाही खात नाही बे. हं? एवढी काय भोकरी हस का मी? भोकरी गिकरी नाही मी, बरोबर दिसते मला. काल लंबे होते ते कसं? हा तूच होय का दुसरी होय? आणि का बा हिला तर तीन तीन सुना आहे, मग तू एकटीच कशी दिसून राहिली मला? दोन कुठे गेल्या बाकीच्या?
आजी त्या दोन सुना माहिती का एक खोलीत आहे, ते इथं राहत नाही. तुमचा लहान नातू आहे की नाही तो घर जवळ गेलाय सासऱ्याच्या घरी, लई इस्टेट आहे त्याच्या सासऱ्याच्या घरी. आणि मोठा आहे की नाही, मोठा आहे तिथंच, तर ते मोठी जवळ ना बाई, ते तिच्या आईच्या घरी गेली भविसले, म्हणून म्हणून तुम्हाला दोन सुना दिसून नाही राहिल्या.
असं म्हणून तर म्हणतो बापा, असं कसं घर जाऊन गेलं बापा पोरगं? एवढी मोठी इस्टेट आहे इथं. हम्म, त्याच्या माईचाच कारनामा असेल. हे चाल बाक्षी आहे ना वैसून गंमतची आहे का हे? हम्म, दिलं असेल पोरगं इस्टेटसाठी पाठवून तिथं सासऱ्याच्या घरी. हम्म, गंमतची नाही होय, लयच आहे का हे?
केवढी भारी आहे बापा बुढी ही एवढी म्हातारपणात, आणि जवानपणात किती कसल. माझी सासू काय कावणार नाही ना, माझ्यासारखीच तर कावते, मी तर दोन दिवसात कावली, ते तर पुरी जिंदगीवर जिंदगी तिथं काढली माझ्या सासूला, कशी नसेल कावली बापा. हं? कोण झेलन हे अशा बुढीले? हा ही बुढी तर लवकर लवकर गावाला गेलेली बरी बापा. म्हणून काहीतरी कर हाकल बापा इले.
काय झालं गे तिकडे काय पाहून राहिली? इकडे पाहिलं, इकडे बोलतो माझ्यासोबत. हम्म, काहून माझ्यासोबत बोलायच्या जीवावर येते का बापा तुमच्या?
हं, नाही आजी, नाही काय जीवावर येते असं बोलायच्या. घे पाणी पे. आणि अं, जेवता ना? काय जेवता आजी? काय देऊ तुम्हाला जेवायला सांगा बरं?
हम्म, आण बापा आजी केलं असेल ते चटणी भाकर. हं, तेच खातो मी. मग नाही काही जास्त चोचले नाही बापा, चोचलेवाला काम नाही आहे आपलं. चटणी भाकर गोड असते आपल्याला.
खरंच बुडीला चटणी भाकरच देतो आता, माहितच पडते खाते काय. बापा बुडी इथंच बसली आहे काय? अजून दिसन मी तर अजून म्हणेन मला, हा कुठं गेलती ना काय गेलती, अजून मला ह्या वयात म्हटलं मोठं भेवाय सासूच. आता बाई, आता बाई काय करून आली इथं बसून?
असं आली काय? मी म्हटलं कुठं गेली म्हटलं हे बापा. हा हुरपटाला गेलती वाटते गाव. असं तुला काही फिकर आहे वा? सासू जेवली का नाही जेवली? पाणी नाही दिले विचारत कोणी, अंग धुवायला पाणी टाकत नाही, कपडे धुवत नाही, काय कामाची आहेस बापा तू? सर चालली मी आज गावाला माझ्या लहान पोराच्या घरी.
आता बाई जराशी कामी गेली होती मी, ते वावरासंबंधी मजूर चांगला होता का मी तिथं गेली होती. आता काही कामी नाही जाऊ काय? तुम्ही आला तर की तुम्हालाच पाहत बसू काय घरात?
नाही बाबा, मला काय पाहिजे तू आता, मला काय पाहायची गरज चालली तुला? हं? पाय ना आता तुझ्याच कामं पाहतो, चाललीस मी आज गावाले.
नाही काय नाही जाता गावाला, थांबा ना, मस्त साडी घेतो ना साजरी. काय काय हे साडी घालून राहिली किती वर्षापासून? काय तुमचं पोरगं लहान तुम्हाला साडी नाही घेत काय चांगली?
घेते बाय पोरगं सारच घेते मला, तूच नाही एक उरली जगात घेणारी मले, मीच नाही नाही करतो त्याले, सारं घेते मले.
पाहिली बुडी, अजूनही लोभ आहे बुडीले ह्याच पोराचा. हा ह्या पोराने एवढंही केलं तरी ह्या बुडीले जर्राचा ह्या पोराचा त्या सुनीचा लोभ नाहीये. हा आणि इथं काय होते काय माहित मग, लहान पोरासाठी मागायला होती इथं, तिथचं तर काही बनलं नाही आम्हाला. आणि आमच्या इष्टातली इष्टेट द्याव काय आम्ही त्याला आता? आता बाई आल्या का तुम्ही कुठे गेल्या होत्या? आजी तुम्हाला विचारून आल्या होत्या. अहो ते बाया सांगायला गेली होती, ते मामाजी म्हणे गावातल्या बाया सांगून दे म्हणे दोन चार म्हणे, तर त्याच्यासाठी गेली होती. ते तीळ निघाला का नाही तर तो कापासाठी सांगून दे म्हणे, जे निघाला तो निघाला म्हणे घरच्यासाठी, त्याच्यासाठी गेलती बापा मी. तर आली तर आता बाई मलाच उलटासारखं बोलून राहिल्या. पण जेवायच्याच आहे काय? दे मग पहिले जेवायला. आजी घ्या जेवा आता.
बाबा काय दिलं हे मले जेवाले? हं? चालते का माझ्या दातानं? म्हाताऱ्या माणसाले असं देता का हो जेवाले? हं? भाकर दिली येऊन पाहिली वाहिली बायको चावतही नाही बापा, दाता पहिलेच कमजोर होऊन गेले. आणि हे काय दिलं चून चून आणि कांदा हे खातो काय मी? हा माझं पोट बिघडलं म्हणजे आता, हं? माझं पोट बिघडवायसाठी वाटते हे प्लॅनिंग केली वाटते तुम्ही नाही मला हे असं काही काही खाऊ घालून राहिलं पोट बिघडायसाठी. अहो, काय दिलं हे मला? हा हे खातो काय मी? हा ढोर आहे का मी? जनावर आहे? जनावराचा चारा देऊन राहिली मला. आता कोण खाते बाबा ह्या काळात? हे कोण खाते वाईली भाकर आणि ही चूल कोण खाते हे? हा खाऊन दाखव बरं तू. चालली हे द्याले म्हणे माझ्या पोराच्या घरी हेच आहे काय? माझ्यासाठी हेच आहे का म्हटलं? मला मारायची प्लॅनिंग केली वाटते बाबा तुम्ही. लवकर लवकर कुठे बिमार पडली पाहिजे आणि मेली पाहिजे. माझ्या सुनीची चाला तुम्ही.
नाही नाही आजी, तुम्हीच तर म्हणे मला चटणी भाकर चालते म्हणे, चटणी भाकर दे म्हणे, काही दे म्हणे. मग आता चटणी नव्हती तर चुनच केलं होतं, मग तेच दिलं तुम्हाला. मोहिनी का तुला अक्कल आहे जराशी? हा आता बैली तू असं देऊन राहिली जेवायला, त्याच्याकडून चालते काय? आता ह्या वयात त्याच्या दात कमजोर आहे आणि ही वायली भाकर कोण देऊन राहिली तू? कुठची आणली ते ही भाकर? हं? आपल्या घरी तर साजरा ताजा ताज्या पोळ्या केल्या बघ, पोळ्या केल्या, भाजी केली, वरण केला, भात केला आणि मग काय हे कोण दिलं ते आता बैली जेवायला? हा काय म्हणून त्या त्या म्हणून काही हिनंच सांगितलं असेल म्हणून सुनीला असं. आता बाई मला काय चुकलं त्याच्यात? आजीलाच तर म्हटलं मला चटणी भाकर आण बाई म्हणे, जेवायला तेच जेवतो म्हणे मी. आता मी म्हटलं आजी चटणी भाकरच खात असेल म्हटलं. आता चटणी नव्हती तर मग वक्तातच मग चून गोटगाट केलं दिलं आजीले. मी म्हटलं आता आजी काय म्हटलं हे आजीला असं कोणी म्हटलं जे केलं ते आण म्हणून. वा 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 माऊली, धन्य आहे ती, धन्य आहे ती तू खरंच. अं, काय म्हणते पुढच्या जन्मात माझ्या पोटी जन्माला येतो बाबा. हा आणि मग पांग फिरतो चांगले. हा जिथं जाशील की नाही तिथून पांगच फिरून येशील चांगले बाई. आता खरंच आहे तुम्ही एवढे आवडते का तुम्हाला? बापरे, मोहिनी is the best. आता बाई खरंच मी खरंच बेस्ट आहे म्हणतो तुम्हाला एवढं आवडायला लागली आता. देवा काय करावं बापा ह्या पागल सुनीचं? हं? कोणा देवाजवळ न्यायली आता सुधरवासाठी? हा या बुडीला असं देऊन दिलं, या बुडी मायावर कोपन आणि हे हसून राहिली, दात काढून राहिली किकी किकी वरून. आजी जेव्हा जेव्हा मस्त मस्त जेव्हा चून गरम गरम केला तूच खाय तुझ्या चून ते म्हणलं पाहिजे फेक तिकडे तिथं जेवतच तुम्ही असं चांगला आण, चल चांगला आण जेवायला. हं काही खाऊ घालता का मला? आता तर चालली होती मी, पण आता जात नाही. आता काय आठ दिवस राहते इथं. अशा कशा सुट्टी नाही येत तुम्ही, लाईनवर नाही येत दोघी सासा ना तर पाहतो तुम्हाला.
नाही आता मी बुडीला पळवासाठी करून राहिली होती. आता काय आता बुडी अजून राहतो म्हणते आठ दिवस. ये मोहिनी तू शिकून चांगली, तुला शिकायलाच पाहिजे होतं. आता काय मोहिनी is the best. मोहिनीची तर टाय टाय फिट झाली आता. चांगलं करायच्या त्याला वाईट करून ठेवत जाय आणि तुझ्या बरोबर आमचंही नुकसान करून ठेवत जाय. तू तर फसताच फसता, आम्हाला नाही फसून देत जाय एखादा याच्यात, एखादा खाईत नाही टाकतो एखादा डाव. त्याच लायकीची आहे तू. हा काही कामाची ना धामाची मोहिनी. काय करावं बापा तुया एवढ्या बुडीला मोठ्या यानं सांभाळायला लागते बापा. कसं काढलं असं नाव आयुष्य बुडीसोबत? आणि तू चार दिवसात त्या बुडीला हाकलाचं म्हणून राहिली. अहो जेवढं जेवढं हे करशील ना ते बुडी तेवढी तेवढी राहील म्हटलं इथं पक्की होऊन जाईल, जाणारच नाही त्या पोराच्या घरी. आता बाई मला काय माहीत. हा ना म्हटलं आता बुडी मस्त म्हटलं होतं असं, मी म्हटलं बुडी पळेल म्हटलं असं काही खाऊ घालन तर तर कायचं बुडी तर पायाचं नाव नाही घेऊन राहिली. अजून राहतो म्हणते आठ दिवस. आता बाई मी चालली माझ्या माहेरी, मी नाही थांबत आता इथं. अशी कशी अशी कशी माहेरी जाते तू? थांबितच जाऊ नको मला एकटीला सोडून जातं काय? कोणाच्या भरोशावर सोडतो बापा या बुडीच्या? मला तर लवकरच चाला करू वाटतं, हे बुडी राहील खालतं मी जाऊन वाटतं. पाहिलं कशा गोष्टी करते दोघी जणी. हा मिळून मिळून गोष्टी करते. मला पळवायची प्लॅनिंग चालू आहे याची. मी पळतो काय? मी पळत नाही म्हटलं, मी राहतो अजून नेटून राहतो इथून, नेटून बसतो साजरी. काय करू बापा मी सारखं करायला जातो माझ्या उलटच जाते कधी बी. हं? चला मग पहा तुम्ही आजचा व्हिडिओ तर नक्कीच पहा आणि उद्याचाही पाहिजे. बुडी मोठी खेळावून राहील बापा. बुडीला कधी पळवायचा.
काहीतरी प्लॅनिंग सुचवा मला, कमेंट मध्ये सांगा आणि कमेंट मध्ये नावं जरूर टाका, तुमचे नावं टाका, गावाचे नावं टाका आणि तेव्हाच मग मी तुमच्या सगळ्याची नावं घेऊ शकन बाबा. भरपूर कमेंट करा, म्हणजे भरपूर नावं घ्यायला मग मला चांगलं वाटते. चला मग आपण भेटू उद्याच्या भागात, पण तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा आणि हाईप द्या, हाईप द्यायला विसरू नका बाबा. मोहिनीला लय खुशी होते तुम्ही हाईप देता, लाईक करता, असं वाटते मोहिनी कमी खूप म्हणजे खूप अं, मोहिनीवर तुम्ही प्रेम करता बा, असंच वाटते मला. तर खरंच खरंच खूप प्रेम करा माझ्यावर आणि ह्या बुढीला काहीतरी पळवायची प्लॅनिंग लावा बाबा, काहीतरी डोकं चालवा हिच्यासाठी आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनल. भेटू आता आपण उद्याच्या भागात. चला तोपर्यंत तुम्ही पण नीट राहा आणि आम्हाला पण नीट राहू द्या. चला बाय बाय, धन्यवाद. साऱ्या गावाला खेळा आता नीट राह.